आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वीच या जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. अजित पवार गटाच्या या आमदारांनी घेतली राजकीय निवृत्ती. कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम नको म्हणून त्यांनी केली घोषणा. आता कार्यकर्ते काय करणार? आगामी विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यावर येऊन ठेपली. अद्याप निवडणूक आयोगाकडून निवडणूक जाहीर केलेली नाही, मात्र सर्वच पक्षांकडून जोरदार मोर्चेबांधणी सुरू असल्याची परिस्थिती आहे. अशातच आता बीडच्या राजकीय वर्तुळात मोठी घडामोडीच घडली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी राजकीय निवृत्ती जाहीर केली असल्याची माहिती समोर आली. एवढंच नाही तर आपला राजकीय वारसदाराची घोषणा करत सोळंके यांच्याकडून करण्यात आली. आमदार प्रकाश सोळंके सध्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघातील गावांचे दौरे करत आहेत. याचवेळी त्यांनी यंदाची निवडणूक लढवणार नसल्याची घोषणा करून त्यांचा पुतण्या जयसिंग सोळंके हे आपले राजकीय वारसदार असतील अशी घोषणा आमदार प्रकाश सोळंके यांनी केली. यामुळे बीडच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. अशातच आता विधानसभा निवडणुकीची संधी त्यांना मिळणार असल्याची चर्चा तालुक्यात सुरू आहे.
मी मागच्याच निवडणुकीत निर्णय घेतला होता की ही माझी शेवटची निवडणूक आहे आणि त्याप्रमाणे मी आता दोन हजार चोवीसची निवडणूक लढो लढवू शकत नाही. जयसिंग भैया हे एक युवा नेतृत्व आपल्या मतदारसंघाला देण्याचं मी ठरवलंय, पण त्याला तुमचे आशीर्वाद असल्याशिवाय माझी इच्छा पूर्ण होणार नाही. तुमचं <clears throat> योग्य वेळेला राजकारणातून माघार पण घेतली पाहिजे असं माझं मत आहे. वीस वर्षाला दोन महिने कमी आहेत फक्त, वीस वर्ष आमदार, हे सगळं काम करण्याची संधी वेळोवेळी आपण दिलेली आहे, आपल्या आशीर्वाद दिलेले आहेत आणि मोकळेपणाने मला या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगायचं. मी मागच्याच निवडणुकीत निर्णय घेतला होता की ही माझी शेवटची निवडणूक आहे आणि त्याप्रमाणे मी आता दोन हजार चोवीसची निवडणूक लढो लढवू शकत नाही. आणि आता एकाहत्तर वर्ष वय झालेलं आहे, चालता येत नाही, धड बसता येत नाही, काम करता येत नाही, ही अडचण आहे. त्याच्यामुळं मी तो निर्णय घेतलाय. मला आपल्याला सगळ्यांनाच विनंती करायची की आपली हे जे काही एक आपण जे व्रत घेतलेलं आहे तालुक्याच्या विकास करायचा आणि सर्वसामान्य माणसाची सेवा करायची, त्यांना आधार द्यायचा निर्णया माध्यमातून.
या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.